नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा व शांतीचा जावो हीच इच्छा. आणि आज आहे आषाढी एकादश. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, मला सोनाच्या पप्पांना आणि सोनाला आहे ना ब्रेकफास्ट द्यायचा आहे. तर आता फक्त फ्रूट देणार आहे त्यांना. तर आणि त्यानंतर आहे ना खिचडी बनवायची. तर एकादशी निमित्त आहे ना आज उपवास आहे ना, म्हणून साहेबांसाठी हा ब्रेकफास्ट तयार केलेला आहे. तर सोना आणि साहेब हा ब्रेकफास्ट खाणार आहे. बघा, पपई आहे, ॲपल आहे, कवितानी आणलेले संत्रा आहेत, केळी आहे, किसमिस आहे, खजूर आहे. तर चला आज नाश्त्याला हेच.
मला वाटलं
आणि मस्त एक कप चहा किंवा दूध, ज्याला जे पाहिजे ते. तर पाहू कोण काय मागतंय.
मला वाटलं आत्ता बनवलं.
आप्पे पण बनवायचेत ग दुपारी लंचला.
ती चड्डी पण मला पुढे येते आता.
हा
ते बघ ना, पॅन्ट पुढे येते मला.
तर खाली भाजीवाला आला होता. सोना गेली होती बटाटे आणायला. तर सोनाने दोन किलो बटाटे आणले. शंभरचे चार किलो होते, पन्नासचे दोन किलो आणलेत. परत ड्रॅगन फ्रूट आणले शंभर रुपये किलो. आणि हे आंबे आणलेत. सोना आंबे कसे ग? पन्नासचे दीड किलो आणलेत, है ना सोना? तर आंबे ना कच्चेच आहेत बरं का, पिकलेले नाही. तिने हौसाने कापला होता एक खायला, पण पिकलेला नाही, तो कच्चाच आहे. तर कढई ठेवली आता तापायला. शेंगदाणे घेते फ्राय करून. तर शेंगदाणे घेतले टाकून बघा. मस्त बारीक आचवर आहे ना शेंगदाणे शेकून घेते, म्हणजे कसं टेस्ट चांगली लागते. तर इथं मिरच्या घेतलेल्या आहेत बरं का. रोशनने सांगितलंय खिचडी ना तिखट बनव चांगली, म्हणून जास्त मिरच्या घेतल्या. तर मिरची ना बारीक करून घेतली, एक मिरची राहिली पिसायची बरोबर. आणि शेंगदाणे पण आले जात आहे वर.
चांगले खरपूस शेकून घेतले ना, मस्त लागते टेस्ट. आणि हे आहे आजचं पुण्यातील वातावरण. सारखा पाऊस येतोय, आभाळ आलेले आहे भरपूर आणि पाऊस पण सारखा येतोय. तर शेंगदाणे चांगले भाजलेत, आता घेतलेत काढून. शेंगदाणे पिसते आता. आणि इथं साबुदाणे भिजवून घेतलेत. चला मस्त घेतले पिसून बघा, जास्त बारीक पण नाही केले शेंगदाणे आणि जास्त मोठाले पण नाही आहेत. वा वा वा. चला हाय पल्लवी.
हाय.
काय पल्लवी मॅडम, कसं काय आज सुट्टी?
येस.
तर खिचडी बघा अशी झालेली आहे, हलवून घेते. अजून बटाटा टाकायचा आहे आणि पाऊस आलेला आहे बघा, पाऊस सारखा पाऊस येतोय जातोय येतोय जातोय. तर बघा अशा पद्धतीने आपली मस्त खिचडी झालेली आहे. आणि पहिल्यांदाच मी शेंगदाण्याचं अशी चटणी केलेली आहे.
वास नाही, सुगंध म्हणतात त्याला.
शेंगदाण्याची चटणी भरपूर लोक करतात, म्हटलं आज आपण पण करून पाहावं.
सुगंध म्हणतात, वास नाही म्हणत. मराठी.
तर चला आता घेतो खिचडी खाऊन, देवाला नैवेद्य दाखवतो. तर खिचडी तयार झालेली आहे, आता मस्त खिचडी खाऊन घेतो पोटभर. आहे ना रोशन, कोणतं गाणं आहे ते?
हम्म. कोणी आसपास
अरे ते नाही का नवरत्नाचा उपवास धरला,
नवरात्राचा बा उपास लागला माझ्या बाकी उपास लागला.
तुझा पण आहे ना?
माझा नाही नऊ दिवस.
किती वेळ झाले रोशन रडतोय माहिती का खिचडीसाठी. लवकर कर मला चक्कर येईल, लवकर कर मला चक्कर येईल.
हम्म.
मी लावलं.
पाठक ताई आणि मी चाललेली आता दुधाला, आहे की नाही आज?
हम्म, हम्म. आज आम्ही दोघींनी साड्या घेतल्या, कशी दिसते
आणि संध्याकाळी म्हणतात हे करायचे काय, साबुदाण्याची खीर करायची, त्याच्यामुळे दूध जास्त लागणार आहे.
काय? हम्म. आणि मी तर आज डोसा बनवलाय साबुदाणा ह्याचा.
दुधाला येत नव्हत्या.
उद्याच्या रील रेसिपी माझी बघा संध्याकाळची आहे.
अरे वा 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 वा, हुशार आहे माझी बाई.
हम्म. आज मी साबुदाण्याची खिचडी पण बनवली.
लय वेगवेगळ्या रेसिपी, लय नवीन नवीन रेसिपी शिकवताय बरं का.
पण सांगा ना माझी पण व्हिडिओ बघायला.
बघा हो आमच्या शाईला ताईंचे सांगा ना चॅनलचं नाव, शाईला काय मिसेस फौजी शाईला.
हम्म. मिसेस फौजी. आधी शैला मग मिसेस.
आणि हो का ह्यो दादा आहे ना आता लय रनिंग करतो का रे, पोलीस भरतीला जायचंय काय मग?
गावाला गेला तेव्हा तब्येत झाली त्याची है ना.
नाही नाही, भरतीलाच जायचंय बरं का, म्हणूनच पळतोय.
अजून टाइम तिला भरतीला टाइम आहे अजून, आहे ना?
<laughs> कोणत्या क्लासमध्ये?
सिक्स.
होय. चल आम्ही चाललोय दुधाला. चांगली रनिंग कर. लय शांत पोर आहे ना.
हुशार पण आहे ना शाळेत.
हम्म, हुशार आहेत.
हुशार पण आहे, शांत पण आहे सगळं.
हम्म. चला येतो दूध घेऊन मग आल्यावर, आहे की नाही?
हम्म.
म्हणलं पुण्याचं वातावरण काढावा, कसं भारी झाले ना.
हम्म.
तर सोना आलेली आहे वेगवेगळ्या पद्धतीचे ज्यूस. अच्छा, एक कोणता आहे? ॲपलचा. दोन ॲपलचे आणि दोन ड्रॅगनचे.
नाही, मोसंबी आहे.
मोसंबीचं आहे
ड्रॅगन
ड्रॅगन फ्लाय नाही, ड्रॅगन फ्रूट.
बाबा, साखर टाकली,
फ्लेवर.
ते.
हं?
साखर टाकली.
कोणता प्यायचा तुला? ते हे हे मोसंबीचा घे तुला. मला मला या मिक्स.
मजाच कसं झापूक झोपूक झापूक.
कसं आहे रोशन ज्यूस? <laughs>
पप्पा उपवास आहे, उपवास आहे त्याचा.
आणि ज्यूस बनवला यांनी दोघांनी बरं का.
काय होतं?
उष्ट नाही,
मी पटकन हा उचलला. रोशननी मोसंबीचा घेतला होता, पण रोशनचं पहिलाच गोट मी पाहिला, मग मी पटकन हा उचलला.
हम्म.
काय हो सोना,
लय कडू झाला.
कडू झालाय.
हम्म. ते आपण हे केलं हे केलं ना बी बिया त्यामध्ये जास्त.
बी कशाला पिसाय? बी पिसलेत का त्यात?
हम्म.
हुशार आहे मग, हुशार. चला या ज्यूस प्यायला.
म्हणजे मम्मीने कलिंगडचे बी काढले होते, पप्पानी मोसंबीचे बी.
वाव, मस्त.
मस्त मस्त.
हा छान म्हणलेला आहे. हा मला वाटतं केळी आणि ड्रॅगन फ्रूटचा आहे.
ड्रॅगन पप्पा.
Thank you बरं का सोना ज्यूस पाजल्याबद्दल. पण मला चहा प्यायचा होता, संध्याकाळ झालेली, चहा प्यायचा टाईम होता. आमच्या रोशनचं तोंड पाहू शकता.
याचा थोडासा कडवाच असतो ना. पण त्यात बी
एवढा नसतो माझ्या जीभेला अजूनही माग कसा औषधावानी टेस्ट येतोय.
असं हे करून असं हे करून त्यात हाय ज्यूस तुला प्यायचा अजून त्यात तो घे मग.
कोणता यो का?
म्हणजे
मस्त वाटलं ज्यूस पिऊन.
सोनार दे त्या ज्यूस.
ज्यूस बनवणारे सोना आणि सोनाचे पप्पा. चला तर संध्याकाळचं स्नॅक्समध्ये बघा चिप्स आणि काटी बनवलेली आहे. साहेबांना पिक्चर पाहता पाहता काहीतरी स्नॅक्समध्ये म्हणले काहीतरी बनव आपल्याला तळलेलं काहीतरी, म्हणून मग चिप्स बनवलेत.
लहान असताना लय मज्जा.
हा ना.
याचा खायला.
हम्म. तर चला खातो आता मस्तपैकी चिप्स. हा ना हो मॅडम चिप्स.
हॅलो.
उपवासाचा दिवस त्या त्यासाठी दही आणायला लागेल.
येस.
मग खिचडी करू का?
मग दही भेटेल ना खाली? नाही भेटणार.
भेटेल ना.
मग ठीक आहे, आणता येईल ना एक पॅकेट.
चालेल ना दादा?
वडा मग किती टाइम लागतो वडे बनवायला?
वडे.
दादाला नाही खायचे साबुदाणे वडे आणि त्याच्या पप्पाला खायचे साबुदाणे वडे.
अहो पप्पा, तर तळायला लागेल पप्पा.
मी काय करायचं?
नाही, मग मी दोन्ही पण बनवल, ठीक आहे, पण तुम्हाला सपोर्ट करायला लागेल मम्मीला.
बघा कसं हरभऱ्याच्या झाडावर चढवायचं.
काय?
अहो पप्पा, काय वडे खाता पप्पा?
हरभऱ्याचं झाड तुटेल ना अशाने. मग मी दोन्ही पण बनवत.
वडे चांगले नसतात पप्पा खाल्लेले.
का बरं?
मोकर तेल असतं त्यांच्यात आणि काय ते ते वडे असतात आणि त्याला परत दह्यात खायचं, तेच झालं खिचडी खाल्ल्यावानी.
सोना, तुला काय खायचं?
नाही, पण टेस्ट वेगवेगळी टेस्ट असते.
नाही पप्पा, सेमच लागते ते.
त्याला आवडते खिचडी, त्याच्यामुळे ते म्हणतोय.
नाही, खिचडी नाही, ते ते तेलामुळे नको म्हणतोय तू.
नाही, मला तेच नाही आवडत आहे, नको ते.
चला बघू आता मी काय बनवू शकते.
आता तू तर
मला कोणी विचारित
अरे मम्मीच सोनाचं नाही विचारलं रे, काय पाहिजे तिला?
विचारलं ते बोललीच नाही.
कुणाच लक्ष.
उसने कुछ भी बात नहीं कही. मैंने बोला था खिचड़ी
तो पिक्चर लोकांचं लग्न होणार आहे.
पिक्चर बघा.
तुम क्या खाना चाहोगे? तर आता धपाटे करायचे ठरवलेले. हे उकडलेले बटाटे इथं अर्ध्या मी हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि अर्ध्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत.
मिरच्या टाकून घ्यायची.
मी माझ्या हातानेच काढते त्यापेक्षा. मिरची राहते व सकाळी एकच मिरची राहिली होती.
ती देवाची आहे. देवाला लागते फुल मिरची. त्याच्यामुळे तिथं आम्ही आता शेंगदाणे पिसून घेणार आहे.
शेंगदाणे थोडेच घेतले. पहिल्यांदाच ट्राय करतोय बरं का.
तर आता तुटलं तर तुटलं, नाही तुटलं तर आता म्हणलं बनलं तर बनलं, नाही बनलं तर त्याची खिचडी बनवून खाऊया आपण.
हम्म. थांबा, अजून आहे मोठे आहेत, थांब.
ते सगळं आता मॅश करून घ्यायचं काय ग मम्मी?
हम्म.
ही तुझी नवीन रेसिपी आहे का काही?
नवीन रेसिपी. याला भगरीचं पीठ पाहिजे होतं थोडं.
पण ते तर नाही ना आपल्याकडे.
हम्म.
तर मम्मीने इथं एक्सपेरिमेंट केला आहे, साबुदाणे पिसून घेतल्यात मिक्सरमध्ये.
अर्धे पिसले तर अर्धे नाही पिसले.
एक्सपेरिमेंट काय असं रेसिपी
काही असेच ठेवणार आहे वर यायला चपातीमध्ये आणि काही बारीक पिसून घेतले.
तर तुझ्यासाठी माहिती
आता होतं राडा, कसं बर्फावाने दिसतंय.
नाही होत. नमक कहाँ गया? मैंने कटोरी में रखा था.
आता मम्मी सगळं चिवून धुवून घेणार आहे याच्यात.
बाहेर तिथं बघ एक साईडला तेला खाली.
हा आता आपण टाकू नमक.
मग नमक तेवढंच टाकायचं जेवढं आपण खिचडीत टाकतो.
अंदाजानुसार द्यायचं टाकून, जेवढं पाहिजे तेवढं. आणि आता हे करून घेऊ आपण याला.
बटाटा कसा पळवतोय.
<laughs> रोशन बनलाय कॅमेरामॅन. हे फक्त तुला तेलकट नव्हतं खायचं म्हणून
नाही तर आज होतं
साबुदाणा वडे.
साबुदाणे वडे. मायामुळं चालले आता चपात्या.
ह्यो माणूस आहे ना लय खतरनाक आहे.
आमच्या लिमगावला साबुदाणे वडे त्या तुपात बनवतात आणि मम्मीच्या इथं सनफ्लावरच्या तेलामध्ये. असा आटा घेतला आम्ही मळून
बटाटे राहिलेत काय काय ठिकाणी, पण ते मुद्दाम ठेवलेत मी.
तोंडात लागायला.
हां बघा असा आटा मळून घेतलाय. आता बनवून दाखवते, पण ते कॅमेऱ्यातले खतरनाक.
पॅन रेडी करून ठेवला मग Nonstick pan.
पॅन नाही रे, डोश्याच तवा ठेवायचं. Yes, आटा जरा चांगला मळून, ते लय खतरनाक दिसत होतं.
चला नॉनस्टिक पॅन घेतल्याचा काहीतरी फायदा झाला का ग मम्मी?
हे दाखव.
डोसा दोन तीन वेळा बनवून झालं.
तर बघा अशा पद्धतीने आटा मळून घेतलाय मी. बघू आता आपण कसं काय होतंय. लगेच बनवायला सुरुवात करायची.
वरून लावायला भाजायला घेतलं आम्ही तूप, म्हशीचं तूप गायचंय.
नाही म्हशीचं आहे, सागर डेअरीतून आणले.
इथं आमचा एक्सपेरिमेंट झालाय चालू. आता
पाणी लावले थोडं हाताला.
तवा ठेवलाय तापायला, तूप ठेवलंय लावायला,
पहिला जरा छोटा बनवते बरं का, कसं बनतंय काय. बटर पेपरला खालून पाणी काही लावायला लागेल नाही, निघणार आहे.
तेल तेल लावायचं असतं. निघलं तर निघलं, नाही निघलं तर परत लावू.
चल तूप टाकू याच्यावर थोडं.
गेलो तो तो पुळून.
एवढं नको ना बाबा.
तर आमचा एक्सपेरिमेंट जरा झाले फ्लॉप. तू त्याच्यावर चिटकून ठेवायला पाहिजे होतं. अयो मम्मीने टाकलं तर वडे इथं तळायला ह्याच्यात.
आणि तिकडं माशाचे वडे तळाय.
Recipe cancel.
Mummy pass, नको नको, नाही जमणार,
थांब आता, कशाला नको थोड्यासाठी कशाला
थोड्यासाठी वेस्ट नको.
वेस्ट काय नाही, त्याला डायरेक्ट तेलात टाकेन मग.
अच्छा, अजून ट्राय करते.
ट्राय करत राहायचं, प्रयत्न प्रयत्नांती परमेश्वर. काय रोशन
चलून दे.
झाकण घे चल याच्यावरच, त्याच्यावरच झाकण घे.
घेतले सजून.
तेलकट नाही खायचं म्हणून, आणि तू मलाच हे करतोय.
आज बरं झालं मी लवकर आलो, मनोरंजन झालं तेवढंच.
तेल अजून तापतंय ते.
इथं मम्मी आता बनवती मछलीचे शेपचे कटलेट.
साबुदाणा वडे नाही, वडे बनवायचे आपले.
पातळ बनव जरा पातळ.
दोपाटे म्हणा सिंपल.
एका बाजूला चालू झाले आमचे कटलेट.
I am right.
बस झाले दोन.
इथं काय फरक जाणवा ना मला काही. अयो काही बघितलं का तुम्ही? बघितलं काही?
मग हात लावून घे. ह्या आहेत उपवासाचे आप्पे.
जे निघतात तुटून.
नाही रे,
कसा गोल्डन क्रिस्प कलर आलेला आहे यांना. आणि इकडं चाललंय आपले कटलेट.
तर आता सगळे पलटी केलेत आणि आता ठेवूया परत एकदा झाकण. हा पलटी नाही झाला काय? झालाय झालाय,
तर इथं आमचे वडे तळून निघल्यात. दुसऱ्या बॅच चाललाय तळायला.
थोडंच राहिलं आता वडं बरं का. आप्यांना खूप टाइम लागाय.
सत्य ते माऊली.
आप्पे कोण तुला खायचे का नाही?
मला विचारते का तू?
धर तुझी प्लेट, चल
माझी एवढी?
घे चल.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आजचा कमेंट करून नक्की सांगा. मला लागली भूक, मी जातो आता.
मी खातो.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.